Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि अभिषेकला ॲडमिट केल्याचा हा दुसरा दिवस आहे, म्हणजे ऑपरेशन नंतरचा नेक्स्ट डे आहे. ऑपरेशन एकदम व्यवस्थित सक्सेसफुल झालेलं आहे, सगळं छान आहे. आणि ऑपरेशन नंतर जे छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या तर राहणारच आहेत. आणि आत्ता मी आलेली आहे कोमलच्या घरी, कोमलच्या म्हणजे माझ्या मावशीच्या घरी, आणि चेंज वगैरे करण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी, कारण मला मम्मीचं घर थोडंसं लांब आहे. म्हणजे मम्मीचं घर जर 2 किलोमीटरवर असेल तर यांचं घर हाफ किलोमीटरवर आहे, एवढाच डिफरन्स आहे. पण इकडे यायचा काही प्लॅन नव्हता, त्यामुळे माझ्याकडे काही कपडे वगैरे नव्हते. तरी अचानकच सकाळी माझा भाऊ आला आणि बोलला जा घरी, तिने खायला वगैरे करून ठेवलं आहे. तर मी आले आणि त्यानंतर मग माझ्याकडे कपडे वगैरे काहीच नव्हते, तर तिचेच कपडे वगैरे घातले. आणि भाऊ होता हॉस्पिटलमध्ये, अभिषेक पण झोपला होता, त्यामुळे थोडी रिलॅक्स होते. तर कोमल पण बोलली की बसा थोडा वेळ रिलॅक्स व्हा, सगळ्यांचीच अशी एकदम गडबड गडबड नको, कारण मी जर एवढी गडबड पळापळ केली तर मीच आजारी पडेन. त्यामुळे मग मी थोडीशी रिलॅक्स निवांत तिथे बसले होते. आणखी एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे की माझं मी ॲक्च्युली आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं, माझा सख्खा भाऊ एक आहे आणि कोमल आणि अजिंक्य, म्हणजे अजिंक्य जो आहे तो माझा सख्खा मावस भाऊ आहे, सख्ख्या मावशीचा माझा मुलगा आहे. तर बऱ्याच जणांनी मला म्हणजे असं वाटलं की कोमल वेगळी राहते का वगैरे, तर ती म्हणजे मम्मीसोबत नाही राहत, कारण माझी मम्मी तिची मावस सासू आहे, तर ती वेगळी वगैरे अशी काही राहत नाही, तिच्या तिच्या सासूसोबत म्हणजे माझ्या मावशीसोबतच राहते. सख्खा मावस भाऊ असल्यामुळे त्याचं घर वेगळं आहे आणि आमचं घर वेगळं आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला समजला असेल, म्हणजे प्रॉब्लेम नाही, जे काही कन्फ्युजन झालं आहे ते तुम्हाला समजलं असेल. आणि अभिषेकचं ऑपरेशन जेव्हा झालं त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं की मी स्ट्रेसमध्ये वगैरे होते, तर इतकी स्ट्रेसमध्ये का होते हे तर मी कालच्या व्लॉगमध्ये सांगू शकले नाही. तर मी ना अभिषेकचं ऑपरेशन म्हणजे होत आलं होतं, एक लास्ट हाफ ॲन आवर बाकी होता. त्यावेळी दुसरे एक डॉक्टर होते, त्यांनी मला, आमचे जे सर्जन आहेत ते नाही, ते तर प्रॉपर म्हणजे घरचे चांगले ओळखीचे आहेत, दुसरे जे होते त्यांनी मला बोलवून घेतलं आणि मला अभिषेकबद्दल विचारलं की त्यांना बीपीचा त्रास वगैरे आहे का. मी बोलले असं काहीच नाही आहे. तर त्यांनी सांगितलं की त्यांचं बीपी शूट झालं होतं. आणि मग मला इतकं टेन्शन आलं ना की काही समजेनाच. म्हणजे त्यांनी सांगितलं बीपी शूट झालं आणि बीपी शूट होण्यासारखं वाईट काही नाही ऑपरेशन वगैरे होत असताना. मी त्यांना विचारलं आता नॉर्मल आहे का, तर ते बोलतात अजून पण नॉर्मल नाही, पण होईल, हळूहळू कमी होईल. हाय झालं होतं त्याचं बीपी. तर एवढं मला टेन्शन आलं त्या सगळ्या गोष्टींचं, मी रडायला सुरू केले. त्यानंतर मग आमच्या डॉक्टरांना बाहेर बोलवून घेतलं आणि त्यांच्याशी मम्मी बोलली, कारण ते जे आहेत ते फॅमिली डॉक्टर आहेत. तर मम्मी त्यांच्याशी बोलली तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्याच नव्हत्या, कोणी सांगितलं वगैरे. तर हे थोडंसं कन्फ्युजन झालं, त्यामुळे त्यांनी मग दुसरे जे डॉक्टर होते त्यांनी मला सांगितलं, हे थोडंसं कन्फ्युजन झालं कारण त्या पण डॉक्टरांना माहीत नव्हतं की हे आमचं फॅमिली रिलेशन चांगले आहेत डॉक्टरांसोबत. त्यामुळे डॉक्टर आम्हाला नाही सांगितलं तरी, ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगितल्या तरी चालतील. आणि त्यांनी नेमकं म्हणजे मम्मी किंवा भाऊ या सगळ्यांना बोलवून सांगणं अपेक्षित होतं, पण त्यांनी मलाच बोलवलं की वाईफला बोलवा त्यांच्या म्हणून. आणि खूप स्ट्रेसमध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते इतकं काही काही मला झालं, आता मी सांगते हसून हसून, पण खूप त्रास झाला. म्हणजे मला अक्षरशः माझ्या पोटात दुखायला लागलं, खूप विचित्र. म्हणजे मी बोलले ना इमोशनली वगैरे, तर मी त्रासामध्ये होतेच, पण मला फिजिकली पण त्रास होत होता. तर माझे पूर्ण पाय गळाले होते, पायावर उभी आहे की नाही ते समजत नव्हतं. माझ्या पोटामध्ये खूप असं जोरात दुखायला लागलं होतं. खूप विचित्रच गोष्टी. असं झालं की आता मलाच ॲडमिट करा इथं, बाकी कशाचा मला स्ट्रेस नको आहे, मला ॲडमिट करा आणि मला झोपवून टाका, असं वाटत होतं थोड्या वेळासाठी. आणि मिष्टी खेळते इथे. आणि आता मी यानंतर हॉस्पिटलमध्ये जाईन आणि त्यानंतर मी दिवसभरात काही शूट वगैरे केलं नाही, कारण नाही इच्छा होत. किती जरी म्हटलं ना, ऑपरेशनच्या आधीपर्यंतची गोष्ट वेगळी होती, ऑपरेशन झाल्यानंतर जरी ऑपरेशन सक्सेसफुल झालं असेल तरी अभिषेकला त्रास होत होता. जसजशी त्याची भूल कमी होत होती तसतसं त्याला ते दुखत वगैरे होतं, त्यामुळे मला काही शूट वगैरे करायची इच्छा बिलकुल पण नाही होत होती.
काय क्लॅप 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 करा, क्लॅप क्लॅप. बरं इथे इथे बस रे मोरा, मिष्ट्या मिष्ट्या इथे इथे बस रे मोरा, भूर उडून जा, भूर तूच जातीस काय? <laughs>
त्यानंतर जसं की तुम्हाला म्हटलं रात्रीच ते पण कोमल आली होती, अभिषेकला मी टोमॅटो सूप जे आहे ते भरवत होते, तर तिनेच ते सगळं शूट केलं की शूट करा वगैरे असं म्हणून.
काय?
आणि अभिषेकला रात्रभर झोप नाही, सकाळचे 6:30, 7, 7:30 काहीतरी वाजतात, बिलकुल पण त्याला झोप नाही. त्यामुळे आता तो शांत झोपला आहे. मी पण आता थोडीशी मोबाईल वगैरे बघते, तुमच्या कमेंट्सना पण मी तिथल्या तिथं रिप्लाय देत नाही. आधी कसं मी कमेंट आले की रिप्लाय वगैरे द्यायची, आन्सर करायची, पण आता तसं होत नाही. तर कमेंट्सना वगैरे पण थोडा वेळ बसून रिप्लाय देते. सकाळी उठल्यानंतर अभिषेक जागा असेल तर भरपूर कामं असतात, हे कर ते कर, हे दे ते दे, पण तो जेव्हा जागा नसतो त्यावेळी काय करायचं दवाखान्यामध्ये हा प्रश्न पडतो. त्यानंतर मी आले घरी. आज मी सकाळी लवकरच घरी आले कारण मावशीचा मुलगा अजिंक्य जो आहे तो तिकडे थांबला येऊन. आणि वीरूला आलेला आहे ताप, खोकला, सर्दी. परवा अकिराला होतं, पण अकिराला फक्त खोकला होता, तो तिचा एका डोसमध्येच कमी झाला. पण वीरूला ताप आहे आणि ताप आहे म्हणजे त्याचा ताप कमी नाही येत आहे. आता मी त्याचं नेहमीचं जे औषध आहे ते मी घेऊन आली आहे, ते त्याला मी देईन. आत्तापर्यंत त्याला नॉर्मल मम्मीकडे जे औषध होते ते मम्मी देत होती, तर त्याचं नेहमीचं जे आहे ते मी त्याला देईन. जर हे 3 वेळा देऊन जर त्याला कमी आलं तर ठीक आहे, नाही तर मग इथं त्यांचे पिडियाट्रिशियन आहेतच अकिरा युधवीरचे सांगलीमध्ये, तर त्यांना मी दाखवून घेईन. अभिषेकला मे बी आता 2 दिवस, उद्या किंवा परवाच डिस्चार्ज मिळेल. पण माझं ना मनच लागत नव्हतं आणि मम्मीनं मला फोनवर सांगितलं की मम्मीकडे CCTV आहे आणि मम्मीच्या पार्किंगमधलं आणि सगळं त्यामध्ये दिसतं. बेडरूममध्ये त्याचं ती स्क्रीन जी आहे ती लावलेली आहे. तर वीरूनं ना मम्मीला चालू करायला लावलं स्क्रीन आणि सांगितलं आई आता बंद नको करू, मी बघत बसतो म्हणे, आणि मम्मी आली तर मला दिसेल त्यामध्ये, त्यामुळे बंद करू नको. मला इतकं वाईट वाटलं माहिती, म्हणजे आत्ता तुमच्याशी बोलताना पण मला रडायला लागतंय. तसं तर वीरू अकिरा खूप छान मम्मीकडे राहतात, म्हणजे मस्त एकदम सुट्टीला वगैरे राहतात, महिनोन महिने राहतात, त्यांचं काही असं हे नाही आहे. आतासुद्धा त्यांचा प्लॅन होताच की एप्रिलमध्ये यायचं आणि डायरेक्ट जूनमध्ये सुट्टी संपली की मग घरी मुंबईला यायचं, असं त्या दोघांचं म्हणजे आमचं ठरलेलं होतं सगळं. पण असं काय झालं आणि मग त्यावेळेला मम्मी लागतेच मुलांना, आजारी पडलं वगैरे की मम्मी लागतेच. तर मला खूप असं गलबलून आलं, मग मी आले निघून इकडे. <laughs> आणि मग माझ्या भावाला पण सांगितलं की बाबा आज रात्री तू तिकडे अभिषेकजवळ झोप, त्याचं आता सगळं व्यवस्थित होतं आहे आणि आज जरा मला युधवीरसोबत झोपू दे. तर म्हणून मग आली आत्ता इकडे येऊनच आता व्हॉइस ओव्हर वगैरे देते, पण परत आता मला लगेच जायचं आहे अभिषेकला, दिवसभर अभिषेकजवळ थांबेन आणि त्यानंतर मग रात्री मात्र येईन. आत्ता युधवीरचा ताप जो आहे तो कमी आहे, पण सगळ्या गोष्टी कशा जमून येतात ना, म्हणजे एका पाठोपाठ एक गोष्टी होतात की युधवीरचा ताप म्हणजे एवढी मोठी गोष्ट नाही आहे हे मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, पण जी सिच्युएशन आहे त्यामध्ये मला खूप असं हर्ट झालं. इवन मी मुंबईत असते आणि त्याला ताप आला असताना आणि तेव्हा पण काय वाटलं नसतं, कारण ठीक आहे ताप येतो, लहान मुलं आजारी पडतात, पण मी अभिषेककडे आहे, मी येऊ शकत नाही आहे. आणि त्यावेळेला तो बोलतोय की मम्मी CCTV बंद करू नको, मम्मी आलेली मला दिसेल खाली. तर त्याने मला एकदम असं गलबलल्यासारखं झालं, त्यामुळं म्हणजे वाईट माझं मलाच असं असं भरून येतं आणि वाईट वाटतंय. एनिवेज, तर हा होता आजचा व्लॉग. आजचा व्लॉग थोडासा मोठा होता, म्हणजे थोडासा मोठा म्हणजे असा मोठा नाही पण कालच्यापेक्षा मोठा होता. कालचा हार्डली अगदी 4-4.5 मिनिटाचाच होता, आज थोडासा जास्त होता. मग युधवीरला मी औषध वगैरे दिलं आणि त्यानंतर मग थोडा वेळ त्याच्याशी खेळत बसले की अकिराची आंघोळ वगैरे चालू होती, तर तो तेवढा वेळ त्याच्यासोबत खेळत बसले. आणि माझा भाऊ तेच बोलत होता की तुझ्या येण्यानेच तो अर्धा बरा झाल्यासारखा झाला आहे. तर आज येईन रात्री, मी त्यांच्यासोबतच टाईम स्पेंड करेन, ते तुमच्यासोबत नेक्स्ट व्लॉगमध्ये मी शेअर करेनच. सो हा होता आजचा व्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये.